क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका खामगाव येथे भव्य ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन. माननीय नामदार आकाशदादा फुंडकर साहेब यांच्या संकल्पनेतून विविध स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या खामगाव शहरामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले अभ्यासिका सुरू झालेली आहे. या अभ्यासिकेमध्ये U P S C, M P S C, TET, police भरती, बँकिंग अशा सर्व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थी नियमित येत आहेत. सध्याच महाराष्ट्र शासनाच्या निर्देशित केलेल्या वाचन संकल्प महाराष्ट्राचा हा उपक्रम राबविण्याचे तसेच तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती असल्याचे औचित्य साधून एक दिवसीय भव्य ग्रंथ प्रदर्शनीचे आयोजन केले आहे. याकरिता सर्व नागरिकांनी ग्रंथ प्रदर्शनीचा आनंद घ्यावा व विद्यार्थी, पालकवर्ग, साहित्यिक रसिकांनी अशा या सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन अभ्यासिकेचे व्यवस्थापक व कर्मचारी वृंद यांनी केले आहे. या अभ्यासिकेचा पत्ता आहे जलम रोड, चांदे लेआउट, माधवनगर, नाना नानी पार्कजवळ, खामगाव, जिल्हा बुलढाणा.